रविवारी मार्केट बघा कसला भरलाय, सुपर फ्रेश बोंबील.
पापलेट पंधराशे रुपये.
मार्केटला सुरमई बघा. तर चारीची चारी चिंबोरी आपली भरलेली निघाली. क्रॅब रस्सा बघा कसा आम्ही पॅकिंग करून पाठवतो. आणि बरेच जण विचारतात थाळीमध्ये काय काय येते.
प्रणित, काल आपल्या जी मोठी ऑर्डर आली होती ना, त्याचे पण रिव्ह्यू आलेले आहे.
काय रिव्ह्यू आला, यांनी वाट लावली काय? नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. आज आपल्याला प्रॉन्स बिर्याणीची ऑर्डर आहे आणि भरपूर साऱ्या बोंबील सुरमईची ऑर्डर आहे. तुम्ही बघितलेलं आपण शुक्रवारी सकाळी गेलो होतो मासली मार्केटला. जी काय आपण मासली घेऊन आलेलो ती ऑलमोस्ट संपलेली आहे. परत आलोय मी आता छत्रपती शिवाजी महाराज सी एस टीमध्ये आहे, तिकडनंच हार्डली दोनशे तीनशे मीटरावरती छत्रपती शिवाजी महाराज फिश मार्केट आहे मुंबईमध्ये, तिथेच ताजी ताजी मासली घेण्यासाठी. सोबत नो मनी चॅलेंजवाला आपला हितेन मित्र आहे, तो पण छत्रपती शिवाजी महाराज मार्केट एक्सप्लोर करणार आहे. काय मासली आहे, काय मासलीला भाव आहे हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. इन डिटेल व्हिडिओ बनवशील ना? हां, तर नक्की आपल्या मित्राच्या चॅनलवरती भेट द्या. तिथं कसं पोचायचं, कशी मासली भेटते ती सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. Okay, all the best. हां, मी फक्त मासली खरेदी करणार आहे, हा माहिती देणार आहे. चला तर आलोय आणि आज रविवार आहे आणि रविवारी मार्केट बघा कसला भरलाय. आणि इथे बघा एकदम सुपर फ्रेश बोंबील आहे. बऱ्याच हा मस्त आपल्या मोऱ्यावरच्याच आहेत सर्वजणी बघा. हो, कारला कारला आईचा नाही आईचा कारला बघा बोंबील घेऊन बसली मस्त एकदम. किती वाजता येता मोऱ्यावशी? चार रात्री एकला निघताव, मग तवऱ्याला तर मिळतंय बलेव गाडी गाडी करून येताव. तेच बोलू बलेवन कशा काय येताव. हा, एक वाजता येतात आणि सकाळी मावरा घेऊन इथं तीन वाजता विकायला बसतात. ते बघा सकाळी तीनला या नक्की तुम्ही. आणि इथे बघा बांगडे, किती मासलीचं पण नाव घ्या तुम्ही, सर्व प्रकारचे मासे इथे मिळणार आहे बघा. करली मासा, सुरमई आणि इथे कोळंबी, मिसलेली कोळंबी दिसते तुम्हाला. तर आपल्या मोऱ्यावरच्याच आई आहेत ज्यांच्याकडे बघा एकदम फ्रेश फ्रेश बोंबील दिसतात तुम्हाला. इथे पण बघा. आई बऱ्याव ना? हो हो. काय पोराचं नाव काय तुझे? हा जीत, बघ तुझ्या आईला भेटलोय मी आणि चांगली मासली विकतात हे बघा बोंबील. तर बोंबील भेटलेत आपल्याला. आता कोळंबी बघायला जाऊया. आणि इकडे पापलेट बघताय बघा, पापलेटच पापलेट भरले. भैया कैसा दिया?
पापलेट पंधराशे रुपये.
पंधराशे. आणि ये
ये साडे साडे पंधरा.
साडे पंधरा, पंधराशे रुपये भाव आहे. हे कितना ग्राम का? अडीचशे तीनशे ग्रामचं पापलेट दिसतात बघा.
ये तीनशे ग्राम.
बोंबील आपण तिकडेच घेतले, पण भरपूर बोंबील आहे बघा मार्केटमध्ये. मार्केटला सुरमई बघा कशा सुरमई आहेत. आणि बघा प्रत्येक जण सुरमई बघतात, गावरी बघतात, चेक करतात आणि सुरमई घेतात हे बघा. आणि इकडे रावस. साहेब नमस्कार, हो, कलेट बघा, कलेट, पापलेट आणि कलेट. हो, काय भाव आहे कलेटला? हा हा.
मंडळी, डॅडूला मार्केटमध्ये खूप गर्दी होती म्हणून एक प्रॉपर व्हिडिओ काढता नाही आला, पण तो चांगली मासली आलाय आणि आता चिंबोरी दाखवते.
हम्म, आज आपल्याला एकच चिंबोरीची ऑर्डर आली. हा, दोन आहे, दोन चिंबोरीची झाली. पण आता चिंबोऱ्याचे डुबके तोडूया आपण.
ई
ही बघा कुर्ली, काय बोलतात याला बाबा, आईसच तुटतात. भरलेली कुर्ली काय म्हणतात, ती भरलेली आहे की नाही ती नंतर समजेल.
भरलेली कुर्ली. तर बघ त्याचा डुक्का चालतो.
हम्म, चालतो ना.
चालते.
तुला तोडायची आहे?
नाही.
तोड.
नाही, ई तो बघ, तो, तो, तो डुक्का बघ, ते तुझा डुक्का.
हम्म, बापरे काय ताकद आहे. तुटला ना, नाही तर चावशील. One two three. ए गेला गेला चिंबोरा गेला.
मम्मा, चिंबोरी आला, चिंबोरी आला, चिंबोरी आला.
तिने सांगितलेलं व्हिडिओ मध्ये दाखवू नको, कशाला दाखवते तू तिला? खायला मजा येते चिंबोरा, पण चावला तर बेकार चावतोय, पूर्ण दिवस ठणक्या लागतील.
पॉइंट आहे.
अश्विनीच्या चावलेला हा एक दिवस कामच नव्हता केलं तिने, तशीच बसलेली.
मग मला चावायला सांग, आराम करते.
तुला चावला तर तू आमच्या चावशील.
काम कर, काम कर.
बघा पहिलाच चिंबोरा तोडून झालाय आणि बघा कवटा भरलेला. हम्म
कवटा भरलेलंच विचारतात सर्वजण. साफ कर त्याला आता.
हे काय
तुम्ही जरा तिकडे ओट्यावर हात ठेवून करा ना, सगळं खाली सांडते.
गोट्यावर
ओट्यावर ओटा. हे बघा मंडळी, किचन मध्ये तुला काम करायचे परमिशन दिलंय म्हणजे साफ सुथरट करा.
व व व वट्यावर. हा,
वट्ट्यावर, हा ओटा पण बोलू शकते.
काय बोलशील ते बोला.
तर चिंबोरा नंबर दोन बघा, है ना. तर नक्की ऑर्डर करा चिंबोरा भरलेला खायचा असेल तर. उमाने आणली ती चिंबोरी,
कुठून? केरळवरून?
नाही दिवाले गाव.
दुबई. हम्म
चारीची चारी चिंबोरी आपली भरलेली निघाली है ना.
हम्म
Thank you चिंबोरीवाली ताई, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर खूप छान चिंबोरी दिली.
ये काय?
तर थोडी गडबड आहे, ऑर्डरवर ऑर्डर येतात आपल्याला. आणि इथे बघताय प्रॉन्स बिर्याणी रेडी झाली, हे बघा, आहे ना एकदम भारी.
अर्धा किलोची ऑर्डर आहे ना? Prawns biryani, smoke flavour prawns biryani. तर ऑलमोस्ट सर्व आपल्या ऑर्डर होत आल्यात. आता फक्त काय पापलेट तवा फ्राय राहिलाय ना आणि सुरमई रस्सा. रोमा, आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट आली की तुम्ही तुमचा शॉप का बंद केला, त्याच्याबद्दल काय सांगणार?
शॉप बंद करण्याचे खूप सारे रिझन्स आहे. त्याच्यात पहिला रिझन आहे आपला सपना ताईचा प्रॉब्लेम, तो झाला होता, सर्वांना माहिती आहे.
हां,
म्हणून कन्सिस्टन्सली तिकडे कोण नसते. आणि
म्हणजे जो मेन आमचा प्रॉब्लेम होता तो म्हणजे शेफचा. म्हणजे सपनाताईचा प्रॉब्लेम झाल्यापासून आपला शॉप बंद राहायला लागला, कारण आपल्याला शेफ प्रॉपर मिळायचे नव्हते. तर बंद राहायला बंद राहायला लागला तसे आपले ऑर्डर्स पण कमी होत गेले ना.
हम्म
हां, म्हणून आम्ही एक वर्षाचा एक्सपिरियन्स घेतला आणि तो शॉप शटडाऊन केला. पण आता बघताय म्हणजे सर्व्हिसमध्ये इश्यू व्हायचा, आपले जे डिलिव्हरीमध्ये थोडा इश्यू व्हायचा.
हम्म
तर आता आम्ही सर्व सर्व्हिस फास्ट करून जे काय आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करतोय ना. पोर्टर, we fast जे काय लवकरात लवकर पोहोचेल तोपर्यंत आपण देण्याचा प्रयत्न करतोय. चवीचा तर काय प्रश्नच नव्हता, चव तर सर्वांनाच आवडायची आपली. पण सर्व्हिस म्हणजे आपण एक सर्व ऑर्डर एकत्र आपण डिलिव्हर करायचो, पण आता एक एक पर्सनली जे काय आहे लांब लांबचे ऑर्डर डिलिव्हर करतो, कुठेच आपला डिले होत नाही. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आमच्या इकडची मासली आणि कशी वाटते ते नक्की चव सांगा. ओके,
आणि प्रणित, काल आपल्या जी मोठी ऑर्डर आली होती ना, त्याचे पण रिव्ह्यू आलेला आहे.
काय रिव्ह्यू आला? यांनी वाट लावली काय?
हिने सर्व वाट लावली, एवढं वाट लावली की त्याने एवढं जेवण एकदम मस्त वाटलं, एकदम भारी जेवण आहे बोलला, पोटभर खाल्लं बोलला. म्हणून वाटते दीड वाजता मेसेज केलाय.
अरे वा.
मला वाटते पोटभर खाऊन झोप झोपलं असेल.
हा, अश्विनी कधीपासून विचारत होती, त्यांनी काय बोललं काय बोललं, एकदम भारी.
एकदम भारी असं बोलला.
हा, आरतीताईने मस्त जेवण बनवलं. <laughs> हा हा, आणि उमाताई, उमानी भारी वाटलं.
आणि उमाताईने.
पण सर्वांना आपलं जेवण आवडते, भारी वाटलं.
हो,
चला, मनाने जे काय करतो ते आपली मंडळी अप्रिशिएट करते आणि आपल्याला छान छान ऑर्डर देते.
आता पण चांगलं झालं.
आज रविवारचा पण बोर्ड भरलाय बघा.
आणि आपल्या मसाल्याने ऑर्डर, मसाला आणि पिक्कल पण विसरू नका मंडळी, त्याची पण ऑर्डर चालू आहे.
हम्म. हा
नाहीतर तुम्ही जेवणाचा ऑर्डर देईल आणि आमचे मसाला विसरेल.
हा, पण रविवारच्या रविवारी सकाळी सकाळी गेलो, मासली आणली आणि सर्व फ्रेश फ्रेश मासली दिली आपल्या मंडळीला. ओके, आणि भरलेली चिंबोरी पण दिली.
हा,
हे बघा, बोलता बोलता हिनी सुरमई करपवली वाटतं बघा.
नाही नाही नाही,
नाही नाही. हा, तर आता ही पण ऑर्डर जी आहे सुरमई थालीची ती पूर्ण करूया आणि आपण पण जेवायला बसूया. भूक लागली ना? प्रॉन्स थाली आहे, सॉरी प्रॉन्स बिर्याणी.
उपवास आहे.
माझा नाही उपास का खपली आहे ना?
नाही.
प्रॉन्स बिर्याणी खाताना भेटूया. मंडळी, या सर्वांनी जेवायला.
आणखी एक रिव्ह्यू आले आहे आपला विठ्ठल कामतचा नेरूळ मधले, त्यांचे पण रिव्ह्यू आहे. मस्त छान असं थम्स अप, एकदम भारी.
सर्व डिश भारी ना? पापलेट भरपूर सर्व काही मागवलेलं त्यांनी. प्रॉन्स बिर्याणी पण मागवलेली आणि अनाया प्रॉन्स बिर्याणी खाते.
येस, मस्त आहे.
कशी आहे? मस्त आहे ना?
तू काय खाते?
हा, मी कोळंबी आणि बुर्जी सकाळीची आणि भाकरी आणि सॅलड.
भुर्जी सकाळीचा आणि एक जण उपवास.
हां, आणि अश्विनीचा उपास आहे, हे बघा रविवारचा उपास. तर या सर्वांनी जेवायला. आता आपण प्रॉन्स बिर्याणीचा पण रिव्ह्यू देऊया कशी झाली ती.
हम्म.
आपल्या मंडळीकडनं तर छान छान रिव्ह्यू येतात, पण आपण पण टेस्ट करून बघूया. काय अनया? फायनली आलेली आहे बिना प्रॉन्सची प्रॉन्स बिर्याणी. सर्व प्रॉन्स अनयानी खाल्लेत बघा. हम्म? पण बघताय तुम्ही मस्त एकदम मसाला आणि बासमती भात मिळतोय तुम्हाला. नक्कीच आवडेल, एकदम स्मोक फ्लेवर्ड आहे ना अनया? नक्की ट्राय करा प्रॉन्स बिर्याणी.
स्मोकी.
हां, प्रॉन्स बिर्याणी किंवा जो जो कोणता मासा तुम्हाला पसंत आहे तो. हे बघा पेन पाडला हिने. <laughs>
जेवता जेवता पण ऑर्डर आल्या.
तर दुपारी एवढी घाई गडबड झाली आमची की व्हिडिओ बनवायला नाही मिळाला, पण आता संध्याकाळी बरोबर सहा वाजता आपल्याला घाटकोपरवरनं ऑर्डर आली ना उमा?
हम्म.
हां, घाटकोपरवरनं ऑर्डर आली आणि बघा थालीच मागवल्यात आपल्याकडनं. पापलेट, सुरमई, बोंबील आणि चिंबोऱ्याचा रस्सा ना.
हम्म.
चिंबोऱ्याचा रस्सा बघताय, कोळंबीचा रस्सा आणि सोबत आपला जो कॉम्बो ऑफर आहे ते पण मागवलं आहे.
कोळंबीचा रस्सा ते पण मागवलंय, बरोबर.
आगरी कोळी मसाला, मँगो, लोणचा आणि हल्दी.
हम्म.
तर उमा इकडे थाली सजवते, कारण नऊच्या आधी आपल्याला ती थाली पाठवायची आहे. हां, साडेसातपर्यंत गेली तरी नऊच्या आधी जाईल ना ती?
हम्म.
हां, नऊपर्यंत तरी जाईल, कारण त्यांनी सांगितलं आहे बारा नंतर आमचा उपास आहे.
घाटकोपर
<laughs> तर टेन्शन घेऊ नका, एवढ्या लांबून मागवत आहे तर एवढा टाईम नाही जात, आरामात एक दीड तासामध्ये थाळी जात आहे.
बरोबर, संडे आहे.
अश्विन, लांबून लांबून आपले ऑर्डर करतात मंडळी, तर जवळच्या मंडळीला पण सांगा की नक्की आमच्या क्लाउड किचनची चव घ्या. ठाणे, घाटकोपर, विक्रोली कुठनं कुठनं ऑर्डर करतात बघा. हे त्यांच्याचसाठी आहे ना? हां, तर विचारत होते सुरमईचा फोटो पाठवा. मी म्हटलं सुरमईचं टेन्शन नका घेऊ, बऱ्यापैकी मोठी सुरमई आणि पापलेट आणि बोंबील एकदम सुपर फ्रेश मिळतात तुम्हाला. आणि आपला फेमस जवला, जवला भाकरी तरी नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. तर क्रॅब रस्सा बघा कसा आम्ही पॅकिंग करून पाठवतो. मस्त एक अख्खा क्रॅब रस्सा आणि त्याच्यावरती उमानी गार्निश केलेलं आहे कोथिंबीरनी. मस्त वाटतं ना?
हम्म.
हां, फुल ट्रेंडिंग आहे आपला क्रॅब रस्सा, नक्की ट्राय करा.
हम्म.
हे बघा, आणि थाली कशी सजवतात बघा. आणि बरेच जण विचारतात थाळीमध्ये काय काय येते, तर थाळीमध्ये कोळीम म्हणजे जवला, भात, सॅलड, कांदा लिंबू, भाकरी एक येते आणि जे काय तुम्ही थाळी मागवताय तो Fish फ्राय येते.
हम्म.
हे बघा, मस्त एकदम प्रेझेंटेशन उमा मॅडमचा दिसतंय तुम्हाला.
माझं बघ प्रेझेंटेशन.
तुझ्या डोळ्याला काय झालं? हे बघा, हां, <laughs> Domestic Domestic violence.
मारलं होते बोलणार नाही ना सकाळी. Domestic violence.
पण मी नाही मारला, काहीतरी पाखरूनी तिला मारून गेलाय. हे बघा. चला आता पॅक करूया, रायडर बुक करूया. पाऊस पण आलाय, लवकरात लवकर पाठवण्याचा प्रयत्न करूया.
Yes, try झाला.
okay.
तर आपल्या घाटकोपरचा पण ऑर्डर संपूर्ण आम्ही निघालेलो आहे अश्विनीला सोडायला, बरोबर ना?
हा, ऑलमोस्ट सर्वच ऑर्डर संपलेत आपल्या.
ऑलमोस्ट. हा, कसा होता दिवस?
हा अश्विनी, कसा होता तुझा दिवस?
मस्त एकदम ना, म्हणजे खूप सारे ऑर्डर आला, खूप सारे चांगलं चांगलं रेस्पॉन्स आला, रिव्ह्यू आला, तर एकदम हॅपी.
मस्त. हा, लेटेस्ट डॉक्टर प्रियंका मॅडमचा पण छान रिस्पॉन्स आला, त्यांना पण जेवण आवडला.
येस येस, खूप मस्त
तर आजचा ऑर्डर पण एकदम छान झाला. जर तुम्हाला ऑर्डर करायची इच्छा असेल तर वेनसडे, फ्रायडे, सॅटर्डे, संडे तुम्ही कधीही ऑर्डर करू शकता. प्री ऑर्डर करा. मटनच्या ऑर्डर्स येतात आणि मटन त्यांना मिळत नाही, पण आपल्याला मटन जास्त नाही तर हां
ऑर्डर असतात म्हणून आपण आणून नाही ठेवत. तर ऑर्डर असेल तर एक दिवस आधी सांगा, जेणेकरून आपण प्रिपरेशन करून ठेवू.
हो. आणि नक्की हा व्हिडिओ आपल्या जे बेलापूरमध्ये कामाला येतात त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे सर्वांनाच आपला जो मासली आहे, ओरिजिनल मासलीची जी चव आहे, काय बोलतात त्याला, फ्रेशवाली, ती खायला भेटली पाहिजे.
फ्रेश फ्रेश हा येस.
नुसते फ्रोझन खात असाल तर आमच्या इकडची मासली नक्की ट्राय करून बघा.
तर आजचा व्हिडिओ
आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटत राहा चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये.
आणि
Till then take care, bye bye.
take care, bye bye, see you soon, bye.
चला,
हे बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय जय शिवाजी.
जय. भवानी.
आणि chocolate. Thank you so much Prashant sir. हे बघा.